स्नेहबंध social फाउंडेशनच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात मंगळवारी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी स्नेहबंधचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक गृह हरीश खेडकर, उपअधीक्षक अमोल भारती, राखीव पोलीस निरीक्षक अनुज कुमार मडामे, पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू, सहाय्यक फौजदार मुसा, सहाय्यक फौजदार अनवर सय्यद आदी उपस्थित होते. मानवाला उद्याच्या जगण्यासाठी आज वृक्षारोपण करणे महत्त्वाचे आहे. वृक्ष असतील तरच मानवजाती वाचणार आहे, असे यावेळी बोलताना ओला म्हणाले. तसेच पर्यावरणाचे संतुलन राखण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. तसेच रोपण केलेल्या वृक्षाचे संवर्धन करण्याची जबाबदारी प्रत्येकाने पार पाडण्यासाठी जनजागृती गरज असल्याचेही ओला यांनी नमूद केले. तर प्रत्येकाने कर्तव्य भावनेतून किमान एक वृक्ष लावून त्याचे संवर्धन करावे, असे आवाहन डॉक्टर उद्धव शिंदे यांनी केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.